Technical quality verification supporting partner Bombay Stock Exchange यांच्या वतीनं देण्यात येणारा इंडिया बिझनेस अवॉर्ड नगर येथील धनलक्ष्मी ट्रेडिंग कंपनी यांना प्राप्त झालाय. रिलायन्स इंडिया लिमिटेडचे व्हाईस प्रेसिडेंट डॉक्टर शरद लांडे यांच्या हस्ते धनलक्ष्मी ट्रेडिंगचे अशोक भंडारी आणि पराग भंडारी यांनी हा पुरस्कार स्वीकारला. याप्रसंगी बिझनेस अवॉर्डचे चेअरमन केतन विकारिया यांच्यासह भंडारी परिवारातील सदस्य उपस्थित होते. धनलक्ष्मी ट्रेडिंग कंपनीच्या माध्यमातून गेल्या 33 वर्षांपासून तांदूळ, पोहा, मुरमुरा, गव्हाचा होलसेल व्यापार करीत आहेत. Hello basmati, tilde basmati and double Katara basmati, AK Anarkali, Sela बासमतीचे ते ठोक व्यापारी आहेत. ग्राहकांना परिपूर्ण समाधान देणारी सेवा धनलक्ष्मी ट्रेडिंगचं वैशिष्ट्य आहे. राष्ट्रीय स्तरावरील संस्थेने या कामाची दखल घेत धनलक्ष्मी ट्रेडिंगचा पुरस्कारने गौरव केलाय. या पुरस्काराबद्दल भंडारी यांचं सर्वत्र अभिनंदन होत आहे.
For the excellence of the rice trading business in Ahmednagar as well as Nashik. Thanks to Hello Basmati, Double Katara Basmati, Tilda Basmati, AK Sela Anarkali Basmati, who has supported us to bring us to this platform and to be one of the best 5000 MSME of India.
नमस्कार, अशोक शांतीलाल भंडारी, धनलक्ष्मी ट्रेडिंग कंपनी, अहमदनगर अँड नाशिक. आज मला खूप आनंद होत आहे का माझ्या कंपनीला आणि माझ्या दोन्ही दुकानाला best 5000 award मिळालेला आहे. हे अवॉर्ड मिळवण्यासाठी माझ्या कस्टमरनी, माझ्या मिलर्सनी मला मोलाचं सहकार्य केलं आहे, त्याबद्दल मी त्यांचेही आभार मानतो. विशेष म्हणजे हा अवॉर्ड मिळाल्या 33 वर्षानंतर माझ्या दुकानाला हा प्रथमच अवॉर्ड, अहमदनगरमध्ये प्रथमच अवॉर्ड मिळत आहे. असा अवॉर्ड नगरमध्ये हा पहिलाच असल्यामुळं सर्वत्र खूप अभिनंदन बी लोकांनी केलं. लोकांचं बी मी खूप आभारी आहे.
महानगर न्यूज डेस्क, महानगर न्यूज ब्युरो, अहमदनगर.